तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत अंमली पदार्थांचा गैरवापर, कारणे आणि प्रतिबंध.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं, जशी अमृताची धार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
एवढाच होता संग्राम, तवाच त्याची आई गेली. तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, पण आता तो रोज पुण्याला लागलाय. तूच बघ रे परमेश्वरा, तूच बघ.
अय बाबा.
अरे संग्राम, तू परत कुणाला?
500 रुपये दे.
जा, तुला एक रुपया देणार नाही.
मला तसलं सांगायचं, मला 500 रुपये पाहिजे.
अरे पहिलं तर तू फक्त दारू पित होतास, पण आता गांजा, सिगारेट, ड्रग्स, ब्राऊन शुगर या समजांचं व्यसन करायला लागलास.
मला तसलं सांगायचं नाही.
अरे तो गल्लीतला आजा अजय व्यसन करून नेहमी रीती नव.
मरू दे, मला काय फरक पडत नाही.
आबा, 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 आबा.
ए साहेब.
अरे अरे संग्राम, अरे संग्राम, तसं करू नको. पोराच्या शिक्षणासाठी साठवले पैसे. अरे संग्राम, अरे संग्राम, अरे संग्राम. परमेश्वरा, कुठल्या जन्माचं
बोतल में दारू, दारू में कैसी नशा, अरे एक बार जिसने थोड़ी सी पी, बेहोश में हो गया, झूम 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 झूम.
किती उशीर झाला, अजून संग्राम आला नाही.
अरे बाबा.
अरे संग्राम, तू परत घेऊन आलास?
मला 500 रुपये दे.
अरे संग्राम, तुला किती वेळा सांगितलेलं नको पिऊ, असं का करतोय संग्राम, का? अरे हो, ही समजा तर तुझाच आहे, पण त्या बायका पोरांचा तर विचार कर संग्राम. अरे संग्राम, संग्राम, तुला काय झालं संग्राम? संग्राम.
संग्राम, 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 अरे तू नाही नाही.
आबा, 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 काय रे तात्या?
रामू, राम, डॉक्टरांना बोलू रामू.
तात्या!
उठा आबासाहेब.
तात्या! तात्या! आम्हाला सोडून जाऊ शकत
डॉक्टर साहेब, माझ्या संग्रामला काय झालं डॉक्टर साहेब?
आबासाहेब, संग्रामचा लिव्हर खराब झाल्यामुळे तो या जगात आता राहिला नाही.
डॉक्टर साहेब, नाही.
उठा आबासाहेब.
तुम्ही माझ्या लिव्हर घ्या, पण माझ्या संग्रामला वाचवा डॉक्टर.
आबासाहेब, आम्ही असं करू शकत नाही. आबासाहेब, आबासाहेब, काळजी घ्या.
संग्राम, उठ संग्राम, उठ. संग्राम, तू मला सोडून जाऊ शकत नाही संग्राम.
तात्या!
अरे या 70 वर्षाच्या म्हाताऱ्यानं कुणाकडे बघून जगायचं संग्राम? उठ संग्राम, उठ. संग्राम, तो मला सोडून जाऊ शकत नाही संग्राम. संग्राम उठ, संग्राम उठ. तू का गेला समज सोडून संग्राम? का संग्राम, का? संग्राम, उठ संग्राम, उठ. अरे ज्या पोरानं बापाला खांदा द्यायचं होतं त्याच बापाला वेळ काढली. संग्राम उठ, संग्राम उठ, संग्राम उठ, संग्राम उठ.
धनी!
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार माझ्या सोन्याचा संसार, माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार,
संग्राम, तुला सांगितलेलं व्यसनाच्या आरी जाऊ. उठ, संग्राम, उठ. जाऊ नका पोरांनो. संग्राम,
राणीचा दरबार.
संग्राम, तुला सांगितलेलं व्यसनाच्या आरी जाऊ नको संग्राम. उठ संग्राम, उठ. अरे निदान या बायका पोराचा तरी विचार करा पाहिजे संग्राम. उठ संग्राम, उठ. आता 70 वर्षाच्या म्हाताऱ्यानं कुणाकडे बघून जगायचं संग्राम? उठ संग्राम, उठ. संग्राम.
आबा! बघितलं, आबाच्या लाडामुळे अख्खा कुटुंब उद्ध्वस्त झालं. म्हणून आजपासूनच आपली मुलं अंमली पदार्थांच्या आहारी जाऊ देऊ नका.
म्हणून लक्षात ठेवा, 25 वर्षातील आतील व्यक्तींना अंमली पदार्थ विकणे किंवा विकण्यास भाग पाडणे हा कलम 29 नुसार गुन्हा आहे.
1978च्या कलम 5 F नुसार सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ सेवन करणे हा दंडनीय गुन्हा आहे. जर असा प्रकार कुठे आढळून आल्यास तात्काळ पोलिसांना कळवा.
आपल्या नाव पोलिसांकडून गोपनीय ठेवण्यात येईल.
म्हणूनच सावधान रहे, सतर्क रहे. धन्यवाद.